नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहात? तर तुमचं पुन्हा एकदा हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल स्वागत आहे. मंडळी, आत्ताच आगमन झालेली आहे, कारण की खूप लेट उठलो आणि लेट झोपलं म्हणून लेट उठलो. आता 12 वाजून गेलेले आहेत. आरती पण झाली ना आमची. आता आरती करून घेतो, दर्शन पण घ्यायचं आहे आणि अक्षय संत जेवण पण आहे समोर, तिथं पण जायचं आहे जेवण करायला. तर चला भेटूया असते असते, आता आरती करून घेऊया.
वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हे रंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कंठी जके माला मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन क्रेमान क्रमान. तर आता आमची आरती तर झालेली आहे, शॉर्टकट घेतली आरती. आणि कोण आरतीला जास्त कोण नव्हता, मावशी, आई, मम्मी आणि मीच होतो. आणि सगळी तिकडे गेलेत, जेवण आहे त्या साईडला अक्षय संचित. तर चला आता मी पण जातोय तिकडे. चला तर आता मी वरती चढतोय. जेवण बघू किती माणसं. हे बघा, मंदात जेवण झाली, मायका पण जेवण झाली. जेवले का? कशा पण जेवण झालं? सर्व जेवण झाले वाटतं माणसं. हे बघा, सगळे जेवण. तर वगैरे घरचा मालक बसलाय स्वतः जेवायला. आम्हाला विचारलं पण नाही जेवलं का, जेवून घ्या. आणि इकडं गोट्याला वारा सांगितले, नवऱ्याला वारा सांगितले आणि बायको बसले जेवायला. आणि या ज्ञानेश्वर आले, या बसा जेवायला. सुरुवात केली बघा, गरम गरम भात घातले. चल तर जेवायला सुरुवात केली त्यांनी. सगळ्या बायका बसल्या जेवायला बघा. रियांश काले बोल तुला.
रियांश. पाहिजे का? तुला पाठव ना.
पप्पा आहे ना.
ए, रियांश. रियांश. त्या आईला खीर नेते.
रियांश. बरोबर बरोबर.
त्या पोरीला. हा, कोण आहे? कोण नाही का?
चला तर आलोय आता जेवण, तर पोट भरून जेवलो. तर आता आराम करतो मी थोडा. नंतर हे ताईसा नाचणार आहेत, ते पण बघायला भेटतील तुम्हाला नंतर. तर चला भेटूया नंतर. आणि विसर्जन पण असणार आहे आमचा. तर 5, 4:30 आमचं विसर्जनचा टाईम आहे निघायचं. तर चला भेटूया आस्ते आस्ते पुढे. नयनबाईचा एंट्री झालेला आहे आमच्या इथे बघा. तर आमच्या इथे नयनबाई आले बघा, नयनबाई बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. ए, आमच्या आता डान्सर आले सगळ्या, डान्सर आले आता, नाचायला आले सगळ्या. बोल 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 बोल, मोठ्या बायांचा जय जयकार बोल. चला तर मंडळी, तर आता आमची आरती होणार आहे. आता आमचा बाप्पा निघणार गावाला जायला.
देव विठ्ठले माझे माऊली, निडलावरी कर, निडलावरी कर ठेवणी वाट.
असती असती.
चला तर थोडं थोडं देवाचं विसर्जनासाठी नेणार देवाला. मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गावाला आम्हाला. दोन, तीन, चार.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती. मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
व्यवस्थित समोर फ्रंट बाजूने घे.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती दर्शनाचे कामना पूर्ती.
वाटपाये सजना संकष्टी पाहावे निर्वाही रक्षा हे सुवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन प्रेमान काम पूर्ती. जय देव जय देव. टाळ्या तरी वाजवा.
अष्टविनायक नाना रूपे, अष्टविनायक नाना रूपे.
नाव घेता पळती पापे.
माझ्याकडे नाही.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया.
चला तर आमचं बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि गट्टूने बघा पाट घेतलेलं आहे डोक्यावर. तर आता आम्ही चाललो आहे घरी आणि घरी जाऊन आता आमची आरती होणार आहे. बघा, ताईने आणि वहिनीने सेम टू सेम साडी घातलेली आहे. बघा, विसर्जनाला दरवर्षी घालतात ते.
पुढच्याला आमच्यात लेडीज वाढू दे.
आमची एक बाई शॉर्ट आहे, ती घेत
हा,
ती घेत नाही.
नाहीये अजिबात.
एक येत नाही, एक येत नाही अजिबात.
कळतंय. बघ ना, दोन चार.
चला तर मंडळी, तर आता पोचलोय आम्ही घरी. तर बघा, पाट पण ठेवलेलं आहे गट्टूने लवकर जेवण. तर पूर्ण मकार खाली खाली वाटतंय. तर विसर्जन झालेलं आहे आपल्या बाप्पाचं. तर आता आरतीला सुरुवात होणार आहे आमची बघा.
उटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो गौरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर.
तर आता आमची आरती झालेली आहे. आता प्रसाद वाटायची सुरुवात करूया बघा. आणि आता प्रसाद झाल्यानंतर आमचं जेवण करून घेऊ आम्ही. पैलवान बघा, पैलवान. हा?